श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य एकतीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन आला आहे? कोणत्या राशींना प्रेम, यश आणि संधी मिळणार? आज तुम्हाला कोणते निर्णय टाळावे लागतील? ग्रहस्थितीचा तुमच्या जीवनावर कोणता परिणाम होईल? चला तर मग यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, वरिष्ठांच्या सूचनेचे पालन करावे. जवळच्या मित्रांची गाठ पडेल. एखादे स्वप्न पूर्ण होईल. दिवस मनाप्रमाणे घालवाल. सकारात्मक विचारातून यशस्वी व्हाल. सामाजिक जाणीव ठेवून वागाल. प्रेम प्रसंगात सावधानता बाळगा. प्रलोभनापासून दूर राहावे. घरगुती खर्च वाढू शकतो. तुमची गरज भागवली जाईल. वृषभ, नवीन बाबींची जाणीव करून घ्यावी. लिखाण करण्यास चांगला दिवस. मानसिक चंचलता जाणवेल. जोडीदाराकडून सहकार्याची अपेक्षा ठेवाल. मित्रांची बाजू जाणून घ्यावी. समतोल विचार करून पहावा. अतिचिकित्सा करू नका. भागीदारीत फार अवलंबून राहू नका. वरिष्ठ नाराज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. चैन करण्याकडे अधिक कल राहील. मिथुन, अनाठाई घराबाहेर पडू नका. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. प्रगतीचा मार्ग खुला होईल. व्यापाऱ्यांना चांगला लाभ होईल. काही गोष्टींचे चिंतन करावे लागेल. मुलांकडून चांगल्या बातम्या मिळतील. सामाजिक प्रतिष्ठेमध्ये वाढ होईल. मन विचलित होऊ देऊ नका. मुलांशी हितगुज कराल. आर्थिक लाभ संभवतो. कर्क, जोडीदाराविषयी मनात शंका आणू नका. मुलांना जबाबदारीची जाणीव करून द्यावी. मोहाला बळी पडू नका. गोड बोलून कामे करून घ्यावीत. कामाचा वेग वाढेल. जुनी येणी प्राप्त होतील. कौटुंबिक वातावरण तुमच्या मर्जीप्रमाणे राहील. विसंवादाला थारा देऊ नका. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. सिंह, कामाचा जास्त बोजा घेऊ नका. दिनक्रम व्यस्त राहील. आज आशादायक ग्रहमान राहील. हाती घेतलेले काम तडीस न्याल. वरिष्ठांची कौतुकाची थाप पाठीवर पडेल. नवीन ऊर्जेने कामे तडीस न्याल. वाहन चालवताना सावधानता बाळगावी. वाचन करण्यावर भर द्या. नातेवाईकांमध्ये कौतुकास पात्र व्हाल.
कन्या, कामात यश मिळेल. रेस जुगारातून लाभ संभवतो. व्यवसायासाठी भांडवल उपलब्ध होईल. मनावर फार ताण घेऊ नका. जोडीदार तुमच्यावर नाराज होऊ शकतो. पराक्रमाला वाव मिळेल. वादविवादाच्या मुद्द्यांमध्ये सहभाग घेऊन चालणार नाही. जुने येणे प्राप्त होतील. प्रयत्नांना चांगले यश मिळेल. तूळ, भागीदाराशी सुयोग्य चर्चा कराल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. अतिउत्साहावर नियंत्रण ठेवावे. विरोधकांचा रोष मावळेल. अनोळखी व्यक्तींशी संपर्क टाळावा. मनात कोणतीही आधी बाळगू नका. मानसिक शांतता जपावी. कामे हातावेगळी केल्याचा आनंद लाभेल. वडीलधाऱ्यांचा मान राखावा लागेल. वृश्चिक, नसती काळजी करत बसू नका. प्रिय व्यक्तीची नाराजी दूर करावी. आज आराम करण्याची इच्छा होईल. कामातून समाधान मिळेल. काही कामे कमी श्रमात पार पडतील. जुन्या गुंतवणुकीतून लाभ होईल. नवीन ओळख फायदेशीर ठरेल. अंगीभूत कलेला वाव द्यावा. केलेली धावपळ सार्थकी लागेल. धनु, काही जुने प्रश्न मार्गी लागतील. मुलांबरोबर अधिक वेळ घालवाल. दिवस प्रसन्नतेत जाईल. छंद जोपासण्यासाठी वेळ काढावा. कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. संयमाने कामे करावीत. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. मकर, घरातील वातावरण खेळते राहील. जोडीदाराच्या उत्पन्नात वाढ होईल. व्यायामात आळस करू नका. दिवस मजेत जाईल. घरात तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. कुंभ, भागीदारीतून चांगला नफा मिळेल. घरातील सर्वांशी मिळून मिसळून वागावे. ग्रहमानाची अनुकूलता लाभेल. प्रेमसंबंध घट्ट करण्याचा प्रयत्न करावा. कोणालाही दुरुत्तर करू नका. कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढू शकते. औद्योगिक स्थिरता लाभेल. दिवस आनंददायी ठरेल. घरात काही जुजबी बदल कराल. मीन, घरातील कामात वेळ जाईल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. उतावीळपणा करू नका. नवीन संकल्पना कृतीत उतरवा. बागकामाची आवड जोपासाल. मित्रमंडळींचे सहकार्य घ्याल. प्रेमसौख्यात वाढ होईल. गरज असेल तरच बाहेर पडा. मनातील इच्छा पूर्ण होईल. जुनी देणी फेडू शकाल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.